2500 वर्षांपूर्वी Bodhgaya येथील पिंपळाच्या वृक्षाखाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. त्या ठिकाणी तिसऱ्या इसवी सणामध्ये सम्राट अशोकाने बांधलेले Mahabodhi मंदिर, त्या मंदिराच्या मॅनेजमेंट कमिटीवर 4 बौद्ध व 4 हिंदू असून चेअरमॅन कलेक्टर असतात. या कमिटीवर पूर्णतः बौद्ध असले पाहिजेत, हिंदूंचे काय काम असा सवाल उपस्थित करत BMTC act 1949 रद्द करून मंदिर बौद्धांच्या हवाली करण्यात यावे यासाठी आंदोलन सुरू असून या आंदोलनास पाठिंबा म्हणून देशभर बौद्ध धर्मीयांकडून आंदोलने केली जात आहेत. अहमदपूर येथे बौद्ध धर्मीयांकडून Mahabodhi विहार बचाव कृती समिती गठीत करण्यात आली असून अध्यक्ष उत्तम कांबळे, उपाध्यक्ष गौतम बनसोडे, सचिव ॲडव्होकेट राजपाल गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी चंद्रशेखर भालेराव, सुप्रिया बनसोडे, आरजी कांबळे, सुशील वाघमारे, बालाजी दुगाणे, प्रकाश ससाणे, सुजित गायकवाड, अतुल कांबळे, अतुल ससाणे, कमलाकर गायकवाड यांच्यासह असंख्य बौद्धांची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Ahmadpur शहर हे पुरोगामी विचाराचं शहर म्हणून ओळखलं जातं. इथं परिवर्तनवादी, आंबेडकरवादी चळवळी, विविध डाव्या आघाडी विचाराचे चळवळी असतील, एक परिवर्तनाचा वसा म्हणून अहमदपूरला आहे आणि सर्व धर्म समभाव ही जी भावना आहे इथं रुजलेली आहे. अशा अवस्थेमध्ये जगभरातून आणि देशभरातून Mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाचा लढा जो वरचे दिवसेंदिवस वाढतो आहे आणि त्या विषयावर Bodhgaya बिहार येथील Mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाच्या संबंधानं आज विश्रामगृह, शासकीय विश्रामगृह इथे बैठक झाली आणि सर्व बौद्ध समाजातील जाणकार मंडळी इथं उपस्थित होती आणि या आंदोलनाच्या विषयी प्राथमिक अवस्थेत एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि लागलीच 2-3 दिवसानंतर बुधवारच्या दिवशी आणखी एक मीटिंग व्यापक स्वरूपात बोलावण्यात ठरलेलं आहे. सर्व पक्षाचे, सर्व संघटनाचे, म्हणजे कुठलंच म्हणजे भेदभाव न करता सर्वांनी जे स्वतःला बौद्ध समजतात, स्वतः बौद्धाप्रती अनुसरण करतात, आस्था रखतात, ठेवतात, त्या अशा सर्व समाजातील घटकांनी आणि व्यक्तींनी, पुढाऱ्यांनी, समाजसेवकांनी यामध्ये सहभागी व्हावं असं बैठकीमध्ये ठरलेलं आहे. त्यांना निमंत्रित करावं असंही ठरलेलं आहे आणि पुढील दिशा जी आहे आंदोलनाची ते बुधवारच्या बैठकीमध्ये आम्ही ठरवणार आहोत. या ठिकाणी आयुष्यमान उत्तम कांबळे सर यांची अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि ॲडव्होकेट राजपाल गायकवाड यांची सचिव म्हणून नेमणूक झालेली आहे. दुगाणे सर असतील, पुन्हा अतुल ससाने सर असतील, गौतम बनसोडे असतील, ही सगळी धम्मामध्ये काम करणारी मंडळी पुढे येत आहे. त्यांना आमचं समर्थन आहे आणि त्यांनी जे ठरवतील तशा पद्धतीनं आपण आंदोलन करायचं यापुढं असं बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. तमाम अहमदनगर तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेना तसेच बौद्ध उपासक उपासिका यांना नम्र विनंती करण्यात येत आहे की आज रोजी शासकीय विश्रामगृह अहमदपूर या ठिकाणी Mahabodhi विहार मुक्ती आंदोलनाच्या लढ्याच्या संदर्भामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते माझी या लढ्याच्या अध्यक्षस्थानी या सर्वानुमते या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. प्रथमतः मी सर्वांचं या ठिकाणी सर्वच समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो आणि येत्या बुधवारी, कोणता वार होता? तारीख बुधवारी, तारीख काय, 4 तारखेला सर्व स्तरामधील वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मंडळींनी, बौद्ध समाजाच्या सर्व लोकांनी या ठिकाणी या मीटिंगला हजर राहावं असं सर्वांच्या मते मी या ठिकाणी सर्वांना विनंती करणार आहे. विनंती करत आहे की आपण सर्वांनी येत्या बुधवारी 5 तारखेला आपण विश्रामगृह अहमदपूर या ठिकाणी याची बैठक होणार आहे, तर आपण सर्वांनी या बैठकीसाठी हजर राहावं अशी सायंकाळी 5 वाजता ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, तरी सर्वांनी हजर राहावं अशी नम्रतेची विनंती करून सर्वांना सप्रेम जय भीम करतो. आपण सर्वांनी हजर राहावं.
भीम. मी तमाम भगवान बुद्ध आणि त्यांच्या विचारावर प्रेम करणाऱ्या सर्व भारतीय समाज बांधवांना विनंती करतो की बुद्ध हे 2500 वर्षापूर्वी होऊन गेले आणि आजही त्यांच्या विचारांचा पगडा आहे, पण Mahabodhi विहार अजूनही बौद्धांना प्राप्त झालेलं नाही. अजूनही त्यांच्यासाठी लढा आपणाला द्यावा लागतो. त्यासाठी सर्व धर्मीय, मग ते हिंदू असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, मी सर्व धर्मियांना आवाहन करतो की बुद्ध हे अहिंसेचं प्रतीक आहे.
बुद्ध हे शांतीचं प्रतीक आहे. आपण बुद्धाच्या जो विहार आहे, Mahabodhi विहार, यासाठी आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो की आपण या आंदोलनात सहभागी होऊन त्यांना सहकार्य करा आणि Mahabodhi विहार मुक्त करा, एवढीच आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.